जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजी महाराजांची आपण 368वी जयंती साजरी करत आहोत. दरवर्षी आपण भव्य दिव्य अशी जयंती काढत असतो. त्यामध्ये मिरवणूक, सजीव देखावे, घोडे, उंट, ढोल, ताशे, मोठे भव्य अशी मिरवणूक आपण दरवर्षी काढत असतो. परंतु यावर्षी युद्धाची जे आपले पाकिस्तान आणि भारत याचं युद्धाचं जे सावट असल्यामुळं आणि सीमेवर तणाव असल्यामुळं यावर्षी आपण ही जयंती थोडी साधेपणानंच काढण्याचं असं ठरवलेलं आहे. आणि त्यामध्ये जे भव्य मिरवणूक होती, ही मिरवणूक आपण थांबवलेली आहे आणि जे उंट, घोडे, हत्ती हे जे सजीव देखावे हे सुद्धा आपण यावर्षी थांबवलेलं आहे. फक्त एकाच ठिकाणी म्हणजे गांधी चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचे, यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण साध्या पद्धतीनं यावर्षी ही जयंती आपण साजरी करणार आहोत. कारण जे आपले भारताचे सीमेवर जे काही लोक शहीद झाले, सैनिक शहीद झाले, त्या शहीदांना सुद्धा आपण त्या ठिकाणी श्रद्धांजली देणार आहोत आणि ही जयंती आपण साधेपणानं करून त्या त्या जवानांना पण आपण श्रद्धांजली देणार आहोत. तर यामध्ये जास्त काही यावेळेस गाजावाजा न करता शांततेच्या मार्गाने छोट्या स्वरूपामध्ये आपण जयंती यावर्षी साजरी करणार आहोत. तरीही सर्व शंभू भक्तांनी, शिवप्रेमींनी, सर्व शंभू भक्तांनी 14 मेला संध्याकाळी 6 वाजता, ठीक 6 वाजता गांधी चौकामध्ये सर्वांनी जमायचं आहे आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना आपण मानवंदना देणार आहोत आणि सीमेवर जे जवान शहीद झाले यांना श्रद्धांजली देऊन या वर्षीची आपण छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करणार आहोत.